नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या दरम्यान राज्यातील पाऊस कसा राहील. पण त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 या दरम्यान जो काय पाऊस झाला यात मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरींची नोंद झाली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट हलका पाऊस झाला. नाशिकमध्ये हलका मध्यम, धुळे, नंदुरबार, जळगावच्या आसपास, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये हलका, तर इकडे पश्चिम विदर्भात आणि किंवा विदर्भाच्या उत्तरेकडील भागात म्हणू शकता हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त राज्यातील बराचसा असा भाग होता ज्या ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळालेलं आहे, जसा की आपण अंदाज दिलाच होता. आणि या आठवड्यातील जर आपण अंदाज पाहिला तर सध्या जी काही सिस्टीम होती ज्यामुळे पाऊस झाला ती सिस्टीम मध्य प्रदेशच्या उत्तर भागांच्या आसपास आहे आणि त्यातूनच एक कमदाचा पट्टा हा गुजरात वच्या आसपासून मध्य प्रदेश व त्या उत्तर प्रदेशपर्यंत असा विस्तारलेला आहे आणि याच्याच आसपास जो काय पावसाचे ढग आहेत ते सुद्धा सक्रिय पाहायला मिळत आहेत. आणि या आठवड्यामध्ये या सिस्टीमचा प्रभाव हळूहळू कमी होत जातोय आणि दक्षिण भारतात पुन्हा एकदा गडगडाटी पाऊस वाढणार आहे दक्षिण भारतात आणि त्याबरोबर राज्याच्या दक्षिण भागातही हळूहळू पुन्हा एकदा गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. सोबतच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला आता वेग लागेल. ही सिस्टम जशी कमकुवत होईल तसं राजस्थानच्या आसपासून पुन्हा एकदा मान्सून परतण्यासाठी वातावरण अनुकूल होते आणि वेगाने उत्तर भारतातून मान्सून माघारी घेऊ शकतो. पण राज्यातून माघारीसाठी अजूनही अवकाश आहे. या आठवड्यात तरी राज्यात मान्सून संपण्याची स्थिती नाही किंवा परतीचा पाऊस जो आहे तो संपण्याची स्थिती सध्या दिसत नाही. सध्या जर सायंकाळच्या साधारणतः 5:30 वाजताच्या आसपासची सॅटेलाईट इमेज पाहिली तर दिसतंय की नंदुरबारच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये, बुलढाण्यात थोड्या ठिकाणी, चंद्रपूरचा पश्चिम भाग याच्या आसपास थोडेसे पाऊस देणारे ढग आहेत आणि म्हणजेच काय आज रात्री 11 हा जो काही नंदुरबारचा भाग आहे, तसेच नवापूरच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता राहील. साक्रीच्या पश्चिमेकडील भागात हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. याचप्रमाणे बुलढाण्यामध्ये सुद्धा बुलढाणाच्या आसपास पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते किंवा त्याच्या आसपास जो थोडंसं पूर्वेकडील मोताळा, खामगाव असेल या ठिकाणी थोडाफार पाऊस आज रात्री होऊ शकतो. तसेच चंद्रपूरच्या वरोराच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्री राहील. वर्ध्यामध्ये आर्वीच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याचा अंदाज हा आज रात्री दिसतोय आणि काही ढग बनलेले आहेत त्याच्या आसपास थोडासा पाऊस होतील आणि विरून जातील. या व्यतिरिक्त कोकणाच्या उत्तर भागात काही ढगाळ वातावरण आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुण्याच्या आसपास ढग आहेत, पण विशेष पाऊस येणारे ढग नाही आहेत. राज्यात इतर ठिकाणी कुठेही दिसत नाही, त्यामुळे विशेष पावसाचा अंदाज राज्याच्या इतर ठिकाणांसाठी सध्या तरी नाही. आणि या आठवड्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या सोमवार राज्यात जे काही पावसाची शक्यता आहे त्यात नंदुरबारच्या आसपासच्या काही उत्तरेकडील भाग आहेत हलका पाऊस होऊ शकतो किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. कोल्हापूरच्या अतिदक्षिण भागात, सांगली, सोलापूरच्या अतिदक्षिण भागात क्वचित हलक्या पावसाची शक्यता ही उद्यासाठी राहील. मात्र या व्यतिरिक्त राज्याच्या इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये उद्या विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. पण स्थानिक वातावरण जर तयार झालं तर कुठेतरी थोडाफार पाऊस होईल, पण त्याची व्याप्ती, तीव्रता ही खूप कमी राहील, खूप थोड्या क्षेत्रासाठीच राहील. नाहीतर बऱ्यापैकी राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज सोमवारसाठी आहे. सोमवारनंतर जर आपण मंगळवारसाठीचा अंदाज पाहिला तर मंगळवारी जी काय राज्यात पावसाची शक्यता दिसते त्यात दक्षिण महाराष्ट्राच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस दक्षिण भारतातील हळूहळू पोचू लागेल. म्हणजेच काय तर मंगळवारी कोल्हापूर, सांगली, सातारचे दक्षिणेकडील भाग, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये किंवा धाराशिवच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाटी पावसासाठी वातावरण थोडंसं अनुकूल होताना दिसत आहे. मात्र दरम्यानच्या काळात राज्यातील जे काही इतर भाग आहेत, कोकण किनारपट्टी आहे, पुण्यापासून उत्तरेकडील महाराष्ट्राचा भाग असेल, मराठवाड्याचे बरेचसे भाग असतील किंवा विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज मंगळवारसाठी नाही. हा काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं, कारण ऊन वाढलेलं आहे, बाष्प जर थोडंसं जमीन ओली असेल तर बाष्प निर्माण होऊन काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती गडगडाट होईल, पण तो खूप थोड्या क्षेत्रावरतीच त्याचा अंदाज राहील, सार्वत्रिक अंदाज त्या पावसाचा नाही. त्यामुळे मंगळवारी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. आणि जसं आपण मंगळवारपासून पुढं किंवा गुरुवारपासून पुढं अंदाज पाहू त्यामध्ये बदल होतील, त्यामुळे येणारे बदललेले अपडेट्स पाहायचे असतील तर दररोज व्हिडिओ पाहत चला. बुधवारसाठी जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारीही राज्यामध्ये जो काय पाऊस असेल तो दक्षिण भागांपुरताच मर्यादित राहताना दिसतोय. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तर त्याच दरम्यान सातारा, पुणे, नगरचे दक्षिण भाग, बीड, परभणी, नांदेड या ठिकाणीसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता बुधवारसाठी राहू शकते. मात्र या ठिकाणांचा भाग सोडला, हा भाग सोडला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा किंवा उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भातील सर्व जिल्हे किंवा मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता बुधवारसाठी सुद्धा या ठिकाणी दिसत नाही.
बुधवारनंतर गुरुवारी सुद्धा जवळपास सेम परिस्थिती राहील. दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचा अंदाज थोडाफार गडगडाटी स्वरूपात राहील. त्या लागून असलेल्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील आणि राहिलेले उत्तरेकडील भाग, कोकणातील भाग असतील किंवा विदर्भाचेही बरेचसे भाग असतील, विशेष मोठ्या पावसाची शक्यता गुरुवारसाठी सुद्धा इतर ठिकाणी दिसत नाही. पण स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर पावसाची शक्यता नाकारण्यात येत नाही. गुरुवारनंतर पुढे जर आपण शुक्रवारचा अंदाज पाहिला तर शुक्रवारी अजून काय दक्षिणेकडील पाऊस असेल तो अजून थोडेसे क्षेत्र व्यापू शकतो. म्हणजे इकडे गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे पूर्व भाग, पुणे, सातारा, नगरचे दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे जे काय जिल्हे आहेत, हे जे काय दक्षिणेकडील भाग आहे राज्याचा, या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज हा शुक्रवारसाठी राहील. त्या लागून असलेला भाग असेल रायगड, नगर, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, जालना, वाशिम, वर्ध्याचे काय भाग असेल या ठिकाणी क्वचित हलका मध्यम पाऊस झाला तर होईल, विशेष पावसाची शक्यता नाही. आणि राहिलेल्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती जर का ढग निर्मिती झाली तरच पावसाचा अंदाज हा पाहायला मिळेल. शुक्रवारनंतर शनिवारी पावसाची जी काही ही आहे व्याप्ती आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात तर पाऊस राहील, शेजारच्या कोकणाच्या भागांमध्ये पाऊस राहील, मराठवाड्याच्या भागांमध्ये पाऊस राहील. पण हा जो काही पाऊस आपण सांगतो हा गडगडाटी पाऊस आहे. असं नाही की एकाच वेळेस सार्वत्रिक ठिकाणी पाऊस होईल असं नाही, पण काही ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता शनिवारी मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि शेजारच्या विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. राहिलेल्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तरच थोडासा पाऊस होऊ शकतो. आणि रविवारी जो काही पावसाची शक्यता आहे ती मध्य महाराष्ट्राच्या उत्तर भागांपर्यंत सुद्धा पोहोचताना दिसते. त्यानंतर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या आसपास आणि कोकणाच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज सध्या दिसतोय. हा खूप लांबचा अंदाज आहे, यामध्ये बदल अपेक्षित आहेत. बाकी IITMचा सध्या तरी अंदाज उपलब्ध झालेला नाही आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर का पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.